संपूर्ण महाराष्ट्रामधून लोक यायला आलेले आपल्याला पाहायला मिळतात. बीड म्हणा, नाशिक म्हणा, सातारा म्हणा, भरपूर ठिकाणातून लोक आलेले आहेत. काही लोकांशी आपण पुन्हा अजून चर्चा करणार आहोत. काय सांगाल ताई, मराठीसाठी आज एकत्र आलात, काय सांगाल?
आम्ही जे मराठीसाठी एकत्र आलो, महाराष्ट्राची इच्छा होती की राजसाहेब आणि उद्धवसाहेब मराठीसाठी एकत्र यावेत आणि संबंध महाराष्ट्राची इच्छा आहे आणि आम्ही आज त्याचसाठी एकत्र आलोत मराठीचं, की याही पुढे मराठीवरती जर कुठे अन्याय होईल, मराठीवरती जर कोण सक्ती करत असेल तर त्या सक्तीच्या विरोधात आम्ही पुन्हा एकत्र सगळे येऊ आणि ती सक्ती हाणून पाडू.
आतापर्यंत सगळे असेच म्हणायचे मराठी माणसाला काय येतं ते एकमेकाचं पाय वडायला येतं, पण इथं सगळे मराठी एकत्र आले, त्याबद्दल काय वाटतंय?
नाही, आज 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 ती म्हण चुकीची ठरवली आहे, कारण संबंध महाराष्ट्रातून आज ठिकाणी राज ठाकरे बंधू जे एकत्र आलेत, संबंध महाराष्ट्रातून या ठिकाणी मराठी माणूस एकत्र आलाय आणि त्यांनी ती म्हण खोटी ठरवली आहे की मराठी माणूस एकमेकांचे पाय ओढतो.
एक लक्षात ठेवा, मात्र पत्रकारांनी आहे ना पाय ओढण्यासाठी त्यांना प्रवृत्त करू नका.
हा हा त्यांना प्रोत्साहन देऊ नका.
पत्रकारांनी सुद्धा महाराष्ट्रात मराठी एक राहावा, एवढंच बोलतो.
आणि याही पुढे याही पुढे आम्ही याही पुढे आम्ही सगळे एकत्र राहू. फक्त राजसाहेब आणि उद्धव साहेबांचा आदेश पाळून आम्ही एकत्र राहू, मराठीसाठी एकत्रपणे लढू आणि महाराष्ट्रासाठी लढू.
पण कुठेतरी असं भरपूर विवाद होत आहेत की लोकांवर बळजबरी केली जाते, त्यांना मारहाण केली जाते, कायदा हातात केला जातो मराठी बोलण्यासाठी.
नाही, कायदा हातात का घेतला जातो? तुम्ही अट्टहास का करता? महाराष्ट्रात आता तुम्हाला मराठी यायला पाहिजे, नसेल तर शिका तुम्ही, शिकायला काय हरकत आहे? आम्ही तामिळनाडूमध्ये गेलो, कर्नाटक कर्नाटकात गेलो तर तिथे हिंदी कोण बोलत नाहीत आमच्याशी, त्यांची भाषा बोलावी लागते. मग मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा का बोलायची नाही? आणि मराठी भाषा बोलताना तुम्ही तिला विरोध का करता? एक तो कान कालचे कोणते उद्योगपती, त्यांनी सांगितलं काय करायचं ते करा, ही मुजुरी भाषा फक्त महाराष्ट्रातच चालते का चालते? मग अशा माणसांच्या खाली दोन कानाखाली जर मारल्या तर कुठे बिघडलं? तुकाराम महाराजांनी सांगितलंय आपल्या मातीसाठी मराठीसाठी पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा हाती भगवा झेंडा. आणि आम्ही त्यांचे वंशज आहोत, महाराष्ट्राचे संत आहेत त्यांचे आम्ही वंशज आहोत.
नितेश राणे म्हणता हिंदू म्हणून एकत्र या, पण तुम्ही
तो कोंबडी चोर आहे, ते फालतू माणूस आहे, त्यांनी हजार पक्ष बदललेले आहेत. ते नेपाळीचं काय ऐकता तुम्ही? नेपाळी माणूस तो फालतू माणूस आहे एकदम. त्याचा बापपासून चेंबूरचा कोंबडी चोर, त्याच्या बापापासून हिस्ट्री आहे सगळी आमच्याकडे.
कोंबडी चोर
मी चुनाभट्टीला राहतो. कसला फालतू माणसाचं काय ऐकतं?
दारू विकणारा गैरसमज होते.
कसला
ते म्हणतात की ही जी सत्ता आहे ती हिंदूंनी बसवली आहे म्हणून हिंदू म्हणून एकत्र या, उगाच भाषिक वाद करू नका.
तो कुठला हिंदू नेता झाला? भगवी शाल आणि टोपी घातली म्हणजे हिंदू नेता झाला काय नितेश राणे? कुठला हिंदुत्व? त्याचं वय काय हिंदुत्वाचं? हिंदुत्वासाठी बाळासाहेबांनी बाळा बाळासाहेबांनी आयुष्य वे वेचलं हिंदुत्वासाठी, तेव्हा आता कुठं शिवसेना हिंदुत्वासाठी मागे लागली.
त्याचा जन्म झाला का काय?
तो कसला हिंदुत्व? मग हिंदुत्व जर आता तो भाजपचं सांगतो, भाजपचा नेता आहे तो हिंदुत्व सांगतो, मग काश्मीरमध्ये काश्मीरमध्ये आणि इतर ठिकाणी तुम्ही इतर पक्षाशी, स्थानिक पक्षाशी ते का युती करता? त्यावेळेस तुमचं हिंदुत्व कुठे जातं?
बरोबर आहे की नाही?
आणि काल जे पुण्यामध्ये त- शिंदेंनी म्हणाले की जय गुजरात, मग त्याच्यावरनं भरपूर वाद झाले, त्याबद्दल काय सांगा?
वाद झाले. ॲक्च्युली त्यांनी गुजरातात जाऊन राहणं गरजेचं आहे, कारण सुरतमध्ये ते पहिले गेलेले होते आणि त्यांना गुजरातमध्येच रूम घ्या आणि तिथंच राहा कायमस्वरूपी.
जय गुजरात म्हणायलाच नाही पाहिजे होतं त्यांनी.
आणि पहिली गोष्ट, महाराष्ट्रात राहून जय गुजरात बोलणं हे खूप चुकीचं आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे जी हुजरीगिरी करतायत त्या हुजरीगिरींना सुरत आणि गुवाहाटीच हेच फक्त महत्त्वाचं आहे.
त्या
आणि त्यांनी, मी तर बोलतोय, त्यांनी जे गुजरात बोललेत ना, त्यांनी सुरत आणि गुजरातमध्ये रूम घेऊन तिथे त्यांच्या जय जय करावं आणि त्यांचीच भांडी घासावी. महाराष्ट्रात त्यांची राहायची लायकी नाही आहे.
त्या स्टेजवरती अमित शहा बसले होते. हे अमित शहांचं लांगून चालन करण्यासाठी त्यांनी जय गुजराती बोलले. बाकी काय गुजराती नाही, त्यांना गुजरातीवर प्रेम नाही, कोणावरती प्रेम नाही, त्यांना फक्त सत्तेवरती प्रेम आहे. आणि सत्ता आणि पैसा याच्यावर प्रेम नसतं तर ज्या श- संघटनेने त्यांना एवढं वर्ष मंत्रिपद वगैरे दिली ते सोडून असे लात मारून गेले नसते ते. बरोबर?
Thank you.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.
आज सभेला आलात, काय सांगाल, काय म्हणतोय मराठी माणूस?
मराठी माणसाचा आवाजच आहे. मराठी माणूस म्हणजे काय येतो? मराठी हा मराठीच असतो. मराठी आवाज हा मराठी आवाजच असतो.
आणि आज दोघं भावंड एकत्र आले, ठाकरे दोन्ही पण, काय सांग?
अति उत्तम, अति महा आनंद झाला. बाळासाहेबांचे स्वप्न साकार करण्यासाठी दोघांनी एकत्र येण्याची गरज होती आणि महाराष्ट्राला सुद्धा दोघांनी येण्याची गरज एकत्र होती अशी महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा वाटत होतं.
तुम्ही कुठून आलेलात?
आम्ही आलो बीड आष्टी, गाव वाहेरा, तालुका आष्टी.
अच्छा, बीडवरून आलेलात.
हो मॅडम.
अच्छा, धन्यवाद सर. काय सांगाल, आज आलेला आहेत, मराठीचं कुठेतरी आवाज बुलंद झालाय, काय सांगाल?
दोन्ही भाऊ एकत्र आलेत, खूप आनंदाची गोष्ट आहे.
पकडते मी.
एकत्र आलेत तर खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आम्हाला मराठी, आम्ही कांदिवली,
तुम्ही कुठून आलेलात? अच्छा, बोला.
तर आम्हाला मराठी भाषेचा खूप अभिमान आहे आणि बस, जय महाराष्ट्र.
कुठेतरी मराठी माणसाला प्रत्येक वेळी झुकावं लागतंय, काय सांगाल?
झुकावं लागतंय पण झुकवण्यासाठी आता दोन वाघ एकत्र झालेत, त्याबद्दल खूप खूप अभि म्हणजे अभिमान वाटतोय दोघांचा. आणि खरंच त्या दोघांना मनापासून अभिनंदन आणि आम्ही त्यांना साथ देऊन जिद्दीने आम्ही पुढे लढू. बस.
Thank you.